नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीतीच्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. गेल्या 2 आठवड्यांपासून SCO आणि अर्थातच भारताचा त्यामध्ये असणारा सहभाग या संदर्भातल्या चर्चा आपल्याला ऐकायला वाचायला मिळत आहेत. मात्र या SCOचं भारताच्या दृष्टीने असणारं महत्त्व आणि त्यातही चीनमध्ये होणाऱ्या या बैठकांमध्ये भारताकडून जाणारे प्रतिनिधी आणि त्या दृष्टीने असणारं महत्त्व नेमकं काय आहे या सगळ्याचबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, परवाच्या दिवशी आपले परराष्ट्र मंत्री चीनमध्ये होते आणि SCOच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी म्हणून ते तिथे उपस्थित राहिले होते. 2020मध्ये झालेल्या संघर्षानंतर चीनमध्ये झालेली ही त्यांची पहिलीच भेट होती. तर या दौऱ्याचं नेमकं काय महत्त्व होतं असं तुम्हाला वाटतं?
या दौऱ्याचं महत्त्व दोन कारणांसाठी आपल्याला दोन कारणांवर आधारित असं बघितलं पाहिजे की एक तर SCOचं महत्त्व काय आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जे आहे आणि त्याच्यामध्ये भारत काय आहे, कारण तिथे रशिया, चीन आणि ते पाकिस्तान सुद्धा सामील आहे. तर अशा आणि कझाकस्तान वगैरे सगळे तिथले बाकीचे जे सेंट्रल एशियन रिपब्लिक्स आहेत त्यांची सदस्यता त्याच्यामध्ये आहे. तर भारताच्या दृष्टीने SCOची सदस्यता याच्यासाठी महत्वाची आहे की चीन ज्या संघटनेत आहे किंवा चीनचं ज्याच्यामध्ये वर्चस्व आहे अशा संघटनेत पाकिस्तानला त्यांनी तिथे सामील करून घेतलेलं आहे गेल्या 5-6 वर्षात. तर अशा वेळेस तिथे त्यांना फ्री पास मिळू नये किंवा त्यांना मोकळीक मिळू नये, पूर्ण मोकळं मैदान मिळू नये म्हणून भारताचं त्याच्यामध्ये असणं, त्याची सदस्यता असणं हे महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने SCOच्या मीटिंग भारताकडनं जितकं शक्य असेल तितकं म्हणजे वरिष्ठ नेते किंवा वरिष्ठ आपले मंत्री ते त्याच्यात सहभाग करतात, सहभागी होतात. त्या दृष्टीने डॉक्टर s jaishankar आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत ते त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी गेले. पण त्याच्यापेक्षाही जास्ती महत्वाचं कारण त्यांचं चीनमध्ये जाण्याचं आणि ज्या दृष्टीने बघायला पाहिजे ते आहे की भारत आणि चीनचे संबंध गेल्या 7-8 महिन्यात ऑक्टोबर 2024च्या कझानमध्ये झालेल्या पंतप्रधान मोदी आणि शी जिनपिंग यांच्या बैठकीनंतर, यांच्या मीटिंगनंतर ज्या प्रकारचा पॉझिटिव्ह टर्न या संबंधांनी घेतलेला आहे त्याला पुढे नेणं आणि त्याला जे एक स्पीड आलेला आहे किंवा एक वेग उचलला आहे त्या या संबंधांना जो वेग आलेला आहे त्याला मेंटेन करणं याच्यासाठी जयशंकर आणि वांग यी यांचा जे यांचा जो रोल आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने ही मीटिंग SCOच्या मीटिंगपेक्षाही जास्ती महत्त्वाची मानली जायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये दोन्ही बाजूंनी ज्या ज्या शिष्टमंडळांनी आपली आपली जी मतं मांडली त्याच्यामध्ये खूप फ्रँकली अगदी विशेष करून भारताकडनं त्यांना अगदी स्पष्टपणे सांगण्यात आलं की भारताच्या काय अपेक्षा आहेत या संबंधांमध्ये, चीनकडनं भारताच्या काय काय अपेक्षा आहेत. म्हणून या दोन म्हणजे दोन इव्हेंट्स म्हणता येतील त्यांना, त्यांचं महत्व आहे.
परराष्ट्र मंत्र्यांच्या अगोदर मागच्या महिन्यामध्ये संरक्षण मंत्री सुद्धा चीनच्या दौऱ्यावर गेले होते आणि जसं 2020 नंतरचा हा त्यांचाही पहिलाच दौरा होता आणि विशेष म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल त्यांच्याबरोबर होते. तर त्यांच्या या भेटीचं नेमकं काय महत्त्व होतं आणि अजित डोवल त्यांच्याबरोबर असणं हे चीनबरोबर आपली जी चर्चा सुरू आहे ही चर्चा पुढे नेण्याच्या दृष्टीने म्हणून त्यांचं तिथे उपस्थित असणं महत्त्वाचं होतं का?
नक्कीच होतं. आणि त्याच्यात काय आहे की आता भारत आणि चीनने एक नवीन धोरण आता जे अंमलात आणलं आहे ते कसं आहे की त्यांचे नेते, वरिष्ठ नेते दोन्हीकडनं मल्टीलॅटरल फोरम्स म्हणजे ब्रिक्स चे डिफेन्स मिनिस्टर्स किंवा SCOचे डिफेन्स मिनिस्टर, SCOचे परराष्ट्र मंत्री, SCOचे किंवा ब्रिक्सचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे एकत्र गेल्या या वर्षात चीनचं म्हणजे ब्रिक्सचं समिट आणि SCOचं समिट चीनमध्ये होणार असल्यामुळे या सगळ्या बैठकी आता तिथे होत आहेत. तर याचा आधार घेऊन जिथे मल्टीलॅटरल फोरम जिथे बाकीचे देश पण असतात आणि बाकीच्या चर्चा पण होतात, या संधीचा फायदा घेऊन त्याच्या साईडलाईनला आपसी जे एक बातचीत व्हायला पाहिजे, चर्चा व्हायला पाहिजे, वाटाघाटी व्हायला पाहिजे, त्या करण्याचा प्रयत्न हे दोन्ही देश करतायत. कारण अजूनही थोडंसं एकमेकांच्या बाबतीत शंका आणि थोडंसं काय म्हणता येईल रिझर्वेशन, थोडंसं मनमुटाव जो झालेला आहे भारत आणि चीनमध्ये तो अजूनही आहे. तर जेव्हा मल्टीलॅटरल फोरममध्ये तुम्ही भेटता तेव्हा थोडंसं ते त्याच्यात कॉन्फिडन्स येतो, त्याच्यात तुम्हाला कळतं की त्यांच्या दुसऱ्या बाजूकडनं काय अपेक्षा आहेत, आपले काय अपेक्षा आहेत, आपण तिथे ठेवू शकतो आणि मग ते पुढे घेतलं जातं. तर त्या दृष्टीने राजनाथ सिंग गेले जिथे संरक्षण मंत्र्यांची जी बैठक होती त्याच्यासाठी, सगळ्या संरक्षण मंत्र्यांची, आणि त्याच्या साईडलाईनमध्ये त्यांनी त्यांच्या संरक्षण मंत्र्यांची भेट घेतली, त्यांच्या वाटाघाटी झाल्या आणि राजनाथ सिंग तिथे भारताचा एक पवित्रा जो आहे, नवीन धोरण जे आहे ते स्पष्ट केलं की LAC वरती, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलवरती किंवा बॉर्डरवरती शांतता आणि नवीन पद्धतीचं एक पेट्रोलिंग, एकमेकांच्या बरोबर इंटरॅक्शन करणं किंवा एकमेकांच्या समोरासमोर जर आले सैनिक तर ते कसे हे करतील, त्याच्यामध्ये काय सोल्युशन काढतील किंवा भांडण कसं होऊ देणार नाहीत, असे 4-5 प्रोटोकॉल्स त्यांनी आणि त्याच्या सूचना त्यांनी चीनला दिल्या. त्यांनी ते काही स्वीकारले आहेत असं नाही, पण भारताकडनं हे स्पष्ट केलं गेलं. तसंच अजित डोवल गेले होते ब्रिक्स जे आहे, एक ग्रुपिंग जे आहे ब्रिक्स, जे चीन, रशिया, परत ब्राझील, भारत आणि साऊथ आफ्रिका असे लोक त्याच्यामध्ये म्हणजे देश असल्यामुळे त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक एका बाजूला होत असताना त्याच्या बाजूला त्यांनी वांगी जे स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत चीनकडनं, बाउंड्रीने आता ते भारत चीन पूर्ण संबंधांचाच ते आढावा घेतात, तर भारताकडनं अजित डोवलना तो चार्ज दिला गेलेला आहे, special representative for India China relationship असं म्हणून. तर त्यावेळेस त्यांची चर्चा झाली. तर हे आता वरिष्ठ नेते एकत्र तिथे गेल्यामुळे आता सगळ्यात याच्या पुढचं पाऊल म्हणजे मोदी आणि शी जिनपिंगची भेट होणं कुठेतरी, कुठे होईल, वाटाघाटी होतील की नाही ते आपल्याला अजून काही माहिती नाही. पण आता या संबंधांमधनं सुधाराचा जो ग्राफ आहे तो आता वरती जातोय. कझान नंतर ऑक्टोबर 2024 मध्ये रशियाच्या कझानमध्ये जी पहिली मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर लडाखमध्ये जो स्टँड ऑफ झाला होता त्याला हळूहळू त्याचं समाधान, त्याचं सोल्युशन काढलं गेलं. तर त्याच्यानंतरचे हे जे सगळे एक एक पावलं उचलली जात आहेत की डायरेक्ट फ्लाईट सुरू करायचे आहेत, पण सगळ्यात मोठं पाऊल आतापर्यंत जे उचललं गेलं आहे ते आहे कैलाश मानसरोवरची यात्राचं परत पुनरारंभ करणं. आणि दोन ठिकाणून म्हणजे नाथुलाहून आणि लिपुलेखहून अशा दोन रूट्सनी 750 भारत सरकारने रँडमली लॉटरीच्या द्वारे सिलेक्ट केलेल्या लोकांना, ऑर्डिनरी नागरिकांना आता कैलाश मानसरोवरची यात्रा आत्ता सुरू आहे. आतापर्यंत 5 बॅचेस नाथुलाहून गेले आहेत, 2 बॅचेस लिपुलेखहून गेलेले आहेत. आणि मग तिथे हे सगळ्यात मोठं कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून मानला जातो, कैलाश मानसरोवर यात्रेचं पुनरारंभ होणं असं. तर हे सगळ्याच्या चर्चा सुरू आहे सध्या. तसं जयशंकरांनी वांगीला सांगितलं की वांगींचे 2 रोल आहेत, स्पेशल रिप्रेझेंटेटिव्ह पण आहेत, फॉरेन मिनिस्टर पण आहेत. तर त्यांना हे सांगितलं गेलं की तुम्ही जे काही आमचे अगदी जरुरी असे जे क्रिटिकल मिनरल्स ज्याला म्हणतात, मॅग्नेट्स, इंडस्ट्रियल मॅग्नेट्स जे चीन सप्लाय करतं फक्त, त्यांचं डॉमिनन्स आहे त्याच्यामध्ये, खूप वर्चस्व आहे, हे तुम्ही थांबवलेलं आहे. हे थांबवणं म्हणजे एका प्रकारचा आमच्यावर दबाव घालण्याचा प्रयत्न करणं, हे थांबवा, हे असं करू नका, अशा सगळ्या स्पष्टपणे गोष्टी त्यांनी आता सांगितल्या असल्यामुळे या संबंधांमध्ये एक फ्रँक एक्सचेंज ज्याला म्हणतो आपण, अगदी स्पष्ट विचार एकमेकांचे कन्वे करणं, हे या वरिष्ठ नेत्यांच्या चर्चांमध्ये होत असल्यामुळे या संबंधांमध्ये एक नवीन प्रकारचा एक टप्पा आतापर्यंत गाठला गेला असं वाटतं.
सर, आत्ताच्या उत्तरामध्ये तुम्ही कैलाश मानसरोवर यात्रेचा उल्लेख केला. 5 वर्षाच्या स्थगितीनंतर ही यात्रा पुन्हा सुरू झाली आणि त्यातल्या एका बॅचमध्ये तुम्ही स्वतः सहभागी झालेला होतात. 21 दिवसांचा हा संपूर्ण प्रवास तुम्ही करून आलेला आहात. पण चीनच्या बरोबर असणाऱ्या आपल्या संबंधांच्या दृष्टीने तुम्हाला हा सगळा प्रवास करताना नेमके काय अनुभव होते किंवा त्याच्यामध्ये काय फरक जाणवला, हे आम्हाला सांगू शकाल का?
फरक तर मी सांगू नाही शकणार, पण कारण मी आधी गेलेलो नाहीये. मी तसं तिबेटमध्ये आधी गेलेलो आहे 2006 मध्ये, पण त्याला 20 वर्ष जवळजवळ झाली. पण याच्यामध्ये एक गोष्ट अगदी स्पष्ट होती की चीन सरकारकडनं म्हणजे ज्याला रेड कार्पेट म्हणतात त्या प्रकारची ट्रीटमेंट भारतीय यात्रींना, आम्ही कैलाश मानसरोवरचे यात्री होतो, ही तीर्थयात्रा आहे मानली जाते, सगळ्यात मोठी तीर्थयात्रा, सगळ्यात महत्वाची तीर्थयात्रा, कैलाश पर्वताला परिक्रमा घालणं आणि मानसरोवरला एक परिक्रमा करणं, या दोन गोष्टी त्याच्यामध्ये सामील असतात. त्याच्यासाठी ज्या प्रकारची तयारी चीन सरकारने केलेली आहे, ज्या प्रकारचं त्यांनी फॅसिलिटीज दिलेल्या आहेत, चांगल्या बसेस देणं, त्यांचे 9-9, 8, 9-9, 10-10 लोक प्रत्येक बॅच बरोबर अटॅच करणं, गाईड, इंग्लिश स्पीकिंग गाईड, त्यांचे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सचे ऑफिसर्स, पोर्टर्स, डॉक्टर, ॲम्ब्युलन्स, 2 पोलीसचे एस्कॉर्ट मागे पुढे आमच्या 3 बसेसना, आणि ठिकठिकाणी आम्हाला म्हणजे यात्रींसाठी, यात्री फक्त ड्राय रॅशन म्हणजे तांदूळ, डाळ, आटा आणि आपल्याला लागणारं तेल, तूप, हे सगळं भारताचे लोक यात्रे प्रत्येक बॅच घेऊन जाते. पण फ्रेश व्हेजिटेबल्स, दूध हे देणं, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये तुम्हाला ठेवणं, पैसे घेतात ते लोक, चांगला पैसे घेतात भारताकडनं प्रत्येक यात्री जो जातो त्याच्याकडनं. पण त्यांनी म्हणजे ते they are going out of their way की भारतीय लोकांना कम्फर्टेबल ठेवणं, कारण तिथे ॲक्लमटाईज होत जायला लागतं. आम्ही मॅक्सिमम उंची जी आहे जी आम्ही गाठली, डोलमाला पास म्हणून जो आहे तिथे 18,600 फुटावरती आम्ही गेलो. पण ते जाताना तुम्हाला ॲक्लमटाईज करून जायला लागतं. जवळजवळ 7 ते 8 दिवस आमचे ॲक्लमटायझेशनमध्ये जातात गेले म्हणजे. आणि पूर्ण त्यांचे चांगले रस्ते, त्यांचे चांगल्या बसेस, ठिकठिकाणी थांबवणं, हॉस्पिटॅलिटी, फळं सप्लाय करणं, तिथे अर्थात रिस्ट्रिक्शन्स भरपूर होते. हॉटेल्समधनं काही ठिकाणी बाहेर जाता येत नव्हतं, फोटो घ्यायचे नाही अमुक ठिकाणी, कोणाशी बोलायचं नाही, असे सगळे रिस्ट्रिक्शन्स होते. पण हे अगदी <clears throat> स्पष्ट होतं की चीनला असं वाटतंय की हे यात्री जे येतात ते खुश होऊन परत जावेत भारतात आणि त्या दृष्टीने भारत सरकार पण मग खुश राहील किंवा भारत सरकार याची नोंद घेईल आणि आपसी संबंधांमध्ये काहीतरी सुधार होईल असं चीनला वाटतं. आणि भारताने पण मग भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने पण याच्यात भरपूर एफर्ट घातलेले आहेत. आमच्याबरोबर ITBPचा एक डॉक्टर, 3 स्वयंपाकी, 2 LO म्हणजे लिएझॉन ऑफिसर, एक MEAचा, एक दुसऱ्या म्हणजे सरकारी खात्यातला कोणीतरी, असे सगळेजण जातात. ते लोक पूर्णपणे नेतृत्व करतात या बॅचचं आणि प्रत्येकाला प्रत्येक हिंदूला असं वाटतं, नेपाळमधनं पण हिंदू भरपूर येतात दुसऱ्या त्यांच्या मार्गाने, त्यांना सगळ्यांना वाटतं की सगळ्यात मोठी जी यात्रा आहे, सगळ्यात मोठं पुण्य कमवण्याची एक जी यात्रा आहे ती आहे कैलाश मानसरोवरची यात्रा. आणि त्याच्यासाठी जर भारताच्या लोकांना त्यांनी खुश ठेवलं तर आपोआपच संबंधांवरती पॉझिटिव्ह इफेक्ट येईल असं चीनला वाटतंय. तर हे सगळं मी थोडंसं तिथे निरीक्षण माझं जे आहे ते मी आता थोडक्यात सांगितलं.
ऑपरेशन सिंदूरवरती भारतीय सैन्याधिकाऱ्यांनी एक टिप्पणी केली होती की पाकिस्तानला चीनने मदत पुरवली होती आणि यावरती मात्र त्यांच्या परराष्ट्र मंत्रालयाने जे प्रत्युत्तर दिलेलं आहे ते प्रत्युत्तर देतानाची भाषा मात्र अत्यंत सौम्य आहे. हा बदल नेमका कशामुळे झाला असेल असं तुम्हाला वाटतं?
तर याच कारणासाठी जे मी आता म्हटलं की चीनला आता सध्या चीनचं धोरण जे आहे ते असं आहे की भारताबरोबर त्यांचे संबंध नीट राहिले पाहिजेत. जेव्हा अमेरिका त्यांच्यावरती अटॅक करत आहे, अमेरिका त्यांच्या विरुद्ध जात आहे, अमेरिकाबरोबर तणाव वाढतो आहे, अशा परिस्थितीत भारताबरोबरचे संबंध कमीत कमी अजून खराब होऊ नयेत किंवा फक्त म्हणजे अन्यथा सुधारावेत अशी जी त्यांची इच्छा आहे चीनची, त्या अनुषंगानेच त्यांची रिॲक्शन आहे की सगळ्यांना माहिती आहे की चीननी पाकिस्तानला अस्त्रशस्त्र, satellite images, real time information सगळं दिलं ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आणि म्हणून भारताने, भारताच्या सैन्य अधिकाऱ्यांनी या गोष्टी केल्या. तर तरी चीन याच्यावरती चिडला नाही किंवा खवळला नाही आणि त्यांनी खूप रागाने प्रतिक्रिया दिली नाही. हे काय दर्शवतं? तर हे दर्शवतं की चीनला सध्या भारताबरोबरचे संबंध स्टेबल असले पाहिजेत असं वाटतं. अर्थात एका गोष्टीवरती ते कॉम्प्रोमाइज करत नाहीत आणि ते म्हणजे दलाई लामांच्या बाबतीत ते कुठलीच गोष्ट भारताकडून म्हणजे कोणाचीच गोष्ट ऐकत नाहीत. ते दलाई लामाला एक अतिरेकी तर नाही म्हणणार, पण अलगाववादी ज्याला म्हणतात हिंदीमध्ये, सेपरेटिस्ट, असा नेता म्हणून डिस्क्राईब करतात आणि अजिबात दलाई लामाचं नाव घेतलं जाऊ देत नाही चीनमध्ये. आम्ही 6 जुलैला त्यांच्या 90व्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही चीनमध्ये होतो.
पण तिथे कुठेही उल्लेख त्यांचा नव्हता, येऊ देत नाहीत. तिबेटन लोकं सुद्धा त्यांचं एवढं धाडस होत नाही की दलाई लामांचं नाव घ्यावं किंवा त्यांचे फोटो ठेवावेत वगैरे, हे होत नाही. त्या बाबतीत चीन कॉम्प्रोमाइज करत नाही. पण बाकी सगळ्या बाबतीत जशी हवा असेल तसं चीन आपलं धोरण बदलतं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांनी हे धोरण म्हणजे आपल्या भारताबरोबर ती डील करताना हे धोरण करायचं ठरवलेलं आहे असं दिसून येत आहे. त्यांच्या प्रतिक्रियेवरनं किंवा त्यांच्या प्रत्युत्तरावरनं असं दिसून येतं.
सप्टेंबरमध्ये SCOची जी शिखर बैठक होणार आहे त्याच्यासाठी पंतप्रधान मोदी कदाचित चीनचा दौरा करतील अशी शक्यता बोलून दाखवली जाते. जर तसं झालं तर कझाननंतर परत एकदा मोदी आणि जिनपिंग यांची भेट होईल आणि त्या दृष्टीने पुढे या दोन्ही देशांचे संबंध कशा पद्धतीने सुधारतील त्याचा रोड मॅप अजून एकदा तयार केला जाईल असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच केला जाईल. ते एक वर्षांनी जवळजवळ भेटतील, जर ही भेट झाली तर किंवा ठरली तर. आणि मग ते रिव्ह्यू केला जाईल की गेल्या एक वर्षात काय झालं, काय केलं, याच्या पुढे काय करायला पाहिजे. हे दोन्ही नेत्यांना आता आपल्याला हे मानून चाललं पाहिजे की सध्याच्या अशा अस्थिर परिस्थितीमध्ये जेव्हा इंटरनॅशनली राष्ट्रपती ट्रम्पच्या धोरणामुळे सगळीकडे अस्थिरता आली पूर्ण जगभर, अशा अस्थिर परिस्थितीमध्ये कोणावर विश्वास ठेवावा, त्याबरोबर आपले संबंध पॉझिटिव्ह ठेवावेत वगैरे जे आता सगळ्यांना वाटतंय, त्याच्यामध्ये भारत आणि चीनचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे आणि दोघांनाही हे माहिती आहे. म्हणून मला असं वाटतं की अमेरिकेच्या या धोरणामुळे, अस्थिरता निर्माण करण्याच्या धोरणामुळे दोघंही नेते जे आहेत, शी जिनपिंग आणि नरेंद्र मोदी, हे आपल्या आजूबाजूची परिस्थिती बघून पुढचा रोडमॅप तयार करतील. आणि आत्ता टेम्पररी का होईना हे लक्षात घेतलं पाहिजे की भारताचा लॉंग टर्म जो चॅलेंजर आहे, आपला जो सगळ्यात मोठं चॅलेंज भारताला असणार आहे येत्या 25-30 वर्षामध्ये, तो चीनकडनंच येणार. पण कधी कधी जसं म्हणतात थोडीशी माघार घ्यायला लागते, दोन पावलं पुढे एक पाऊल मागे, असं चीनचं धोरण बऱ्याच वेळेला असतं. हेच धोरण भारताने जर आता असं अंमलात आणलं तर दोघांनाही फायदा आहे. आणि मला असं वाटतं ते दोघंही नेते असे आहेत की ज्यांना प्रॅक्टिकल अनुभव आणि प्रॅक्टिकॅलिटी माहिती आहे की सद्य परिस्थिती काय आहे त्याप्रमाणे आपलं धोरण ठरवावं आणि त्याप्रमाणे आपलं पूर्ण आपली जे एक अप्रोच असतो दुसऱ्या देशाच्या बाबतीत तो ऍडजस्ट करावा, असं दोघांनाही वाटतं. आणि म्हणून आता हे जे पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट एक आपण जे ट्रॅजेक्टरी बघतोय, पॉझिटिव्ह ट्रॅजेक्टरी, त्या म्हणजे बॅकग्राऊंडमुळेच अशी सध्या आहे असं मला वाटतं.
अमेरिकेचा भले का असेना, पण त्याच्या दबावामुळे भारताबरोबरचे संबंध सुधारावेत असं जर चीनला वाटत असेल तर मला असं वाटतं ही एक प्रकारची सकारात्मक बाजू आपल्याला बघायला मिळते. पण हा ड्रॅगन कधीही परत एकदा आग ओकेल हे आपल्याला सांगता येत नाही. त्याही दृष्टीने भारताने सावधगिरी बाळगणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण या निमित्ताने जी काही माहिती आज तुम्ही दिलीत आणि वेगवेगळे मुद्दे आजच्या या कार्यक्रमातनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले, त्या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.